मिरज SANGLI रस्त्यावर उसाच्या फडाला भीषण आग, चार एकर उसाचे नुकसान. अग्निशमन दलाच्या ता- जवानांनी तात्काळ धाव घेऊन आगीवर नियंत्रण आणल्याने मोठा अनर्थ टळला. मिरज SANGLI रस्त्यावरील बुलेट शोरूमजवळ उसाच्या चार एकर फडाला भीषण आग लागल्याची घटना घडली. भर दुपारी आग लागल्याने रस्त्यावरील प्रवाशांनी अग्निशमन दलाच्या जवानांना तात्काळ या आगीची माहिती दिली. यावेळी अग्निशमन दलाच्या दोन पाण्याच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. यावेळी अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. मोहसिन भोकरे या शेतकऱ्यांचा हा ऊस असून या आगीत दोन एकर ऊस जळून खाक झाला आहे. ऊसाला आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. यावेळी अग्निशमन अधिकारी माळीसाहेब, विक्रम कोरे, सागर भातमारे, किशोर गायकवाड हे उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.